आज आहे बुधवार. आज एकूण आवक आवकमध्ये आपल्याला स्थिरता दिसत आहे. पाच गाडी क कमी किंवा दहा गाडी कमी किंवा दहा गाडी जास्त किंवा पाच गाडी जास्त असा आपल्याला आवक दिसत आहे. जवळपास आवक स्थिर आहे. दीडशे गाड्यांची आज आवक आहे. बाजारभाव आपल्याला काय जातोय बघूया. सोलापूर मार्केट येथून आपण लाईव्ह बाजारभाव आता सध्याला बघत आहोत. लाल कांदा आणि पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव मी तुम्हाला दाखवणार आहे. नवीन लाल कांदा पण बघूया, जुना उन्हाळी कांदा काय जातोय ते सुद्धा बघूया. एक हजार पंच्याहत्तर रुपये जुना कांदा जातोय. सूर्यकांत सोमनाथ नमस्कार. आता एन एन डी यांचा लिलाव आपण बघत आहोत सध्याला. उन्हाळा कांद्याचा पाच वक्कल बघून येऊ आपण, दोन मिनिटं थांबा. ओके, अठराशे ते दोन हजार रुपये चालू आहे उन्हाळा कांदे. जुना कांदा आहे हा, गौस यांचा लिलाव. ओके, दोन हजार रुपये गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. एक वक्कल आपल्याला दोन हजार रुपये बघायला भेटलेला आहे. हे जवळपास पाचवी ते सहावी वक्कल आहे, दोन हजार रुपये गेलेला आहे. क्वचित वक्कल याला म्हणू शकतो आपण. डॅमेज कांदे भरपूर आहेत. पस्तीस ते चाळीस टक्के कांदे सोलापूर मार्केट येथे आपल्याला डॅमेज कांदा दिसून येतोय. विनायक मालक नमस्कार. तीन महिन्यापासून आपल्याला बाजारभाव तसाच दिसतोय. दोन हजारच्या पुढे जास्त बाजारभाव आपल्याला दिसून येत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आता सध्याला मार्केटमध्ये पस्तीस ते चाळीस टक्के डॅमेज कांदा येतोय. चौदाशे रुपये इकडे चालू आहे, बघूया काय.
पच्चीस पचास चौदह सौ पचास चौदह सौ पचास
हाय हाय हाय
चौदह सौ पचास रुपये
याले याले.
पचास रुपये चौदह सौ पचास चौदह सौ पचास
चौदाशे साडे चौदाशे रुपये चालू आहे.
चौदह सौ साठ सत्तर चौदह सौ सत्तर जाने क्या पंच्याऐंशी पंद्रह सौ रुपये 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 करे.
शेतकरी मित्रांनो, डॅमेज कांदा असल्यामुळं पंधराशे रुपये बाजारभाव आपल्याला दिसून येतो. कांद्याला साईज मात्र आहे, साईज आहे पण थोडाफार खराब कांदे पडलेले आहेत, त्याच्यामुळं पंधराशे रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. एक हजार पाचशे रुपये. बघूया पुढचा बाजारभाव. हा डॅमेज कांदा मी दाखवतो तुम्हाला, तोपर्यंत पुढचा बघूया.
पंद्रह सौ रुपये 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 पंद्रह सौ रुपये.
ओके, तिथले चार पाच वक्कलचा कांदा होता तो सुद्धा पंधराशे रुपये गेलेला आहे. आता तुम्हाला मगाशी पंधराशे रुपये गेलेला कांदा दाखवतोय. मगाशी म्हणजे आता एक मिनिटापूर्वी. हा कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याला साईज आहे पण काजळे आले असल्यामुळं डॅमेज कांदा मार्केटमध्ये पस्तीस टक्के ते चाळीस टक्के डॅमेज कांदा येतोय, त्याच्यामुळं आपल्याला बाजारभाव एक दोन रुपये परत कमी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कालचा बाजारभाव आपल्याला दोन रुपये मार्केट कमी दिसला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहीत असेल, डॅमेज कांदा आणि दुसरीकडं सोलापूर मार्केटमधला जो बाजारभावचा रेट आहे तो आपल्याला काल दोन रुपयेपर्यंत बाजारभाव घसरण दिसला होता. तर काही कमेंट आता मी सध्याला वाचत नाही आहे, दोन मिनटं थांबा, मला इकडं बघूया कुठं कुठं लिलाव चालू आहे, तिकडं मला जायचं आहे. पंधराशे रुपयेपर्यंत आपण तो, तो एक वक्कल आणि हा एक वक्कल बघितलेला आहे. गौस त्यांच्याकडे दोन हजार रुपयेपर्यंत एक वक्कल बघितलेला आहे. बाकी मार्केट परिस्थिती काय आहे हे तुम्हाला पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये कळेल.
पंधरा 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 सौ पंधरा सौ पंधरा सौ सव्वा पंधरा सव्वा पंधरा सव्वा पंधरा सव्वा पंधरा सव्वा पंधरा छे एक साडे पंधरा पौने सोळा पौने सोळा सोळा सौ हा सोळा सौ सव्वा सोळा साडे सोळा साडे सोळा साडे सोळा साडे सोळा
गौस यांच्याकडे साडे सो साडे सोळाशे रुपये लिलाव चालू आहे आणि माझ्या उजव्या साईडला नवीन कांद्याचा लिलाव सुरू होईल. एक दहा वक्कल असतील नवीन कांद्याचे माझ्या उजव्या साईडला. पण आता आपण साडे सोळा रुपये गौस यांचा लिलाव बघत आहोत. ओके, सतराशे रुपये फायनल गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त साईज असलेला कांद्याला आपल्याला सतरा रुपये ते वीस रुपये बाजारभाव दिसून येतोय. पुढचा एकोणीस रुपये नवीन वक्कल चालू आहे.
एकोणीस, एकोणीस, एकोणीस जाते, एकोणीस, एकोणीस, एकोणीस,
इकडं माझ्या डाव्या साईडला नवीन कांदा आहे, मी नवीन कांदा दाखवतोय. एवढा वक्कल बघूया गौस्यांचा.
एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस जाते, सव्वा एकोणीस जाते, साडे एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार जाते, दो हजार जाते, कोणी दोन हजार, दोन हजार, हा ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
ओके, काय गेलेला आहे? तुम्हाला आवाज आला असेल एकदा कमेंट करा. इथं नवीन कांदा बघू शकता तुम्ही, सव्वा सहाशे रुपये चालू आहे गोल्टा कांदा. ओके, सहा तेराशे रुपयेपर्यंत नवीन कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा लिलाव आहे इथं, तेराशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा वक्कल बघूया, नवीन आहे. ओके, अकराशे रुपये गेलेला आहे. तेराशे रुपयाने अकराशे रुपयाचे दोन्ही नवीन कांदे नवीन वक्कल आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. तेरा रुपये, अकरा रुपये. आता पुढचा बघूया, डॅमेज पडलेला आहे कांदा. शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा आठशे रुपयापासून आपल्याला आतापर्यंत तेराशे रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. हा साईज लहान आहे, हा आठशे रुपये आणि याच्या बाजूचा नवीन कांद्याचा साईज आहे, हा मोठा साईज आहे, हा तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. सोलापूर जिल्हा येथून तुम्ही बाजारभाव सध्याला बघत आहात. आणि आज मार्केटमध्ये दीडशे गाड्यांची आवक आहे. आवक आपल्याला तेवढीच दिसत आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्या लक्षात आला असेल, नाहीतरी अजून नवीन कांदा पुढं असेल तर मी पुढचे वक्कल दाखवतो, लिलाव दाखवतो. आणि जुना जो न जुना कांदा जो आहे, म्हणजे उन्हाळी कांदा जो जुना आहे, त्या तांबड्या कांद्याला आपल्याला जुना तांबड्या कांद्याला बाजारभाव हे बाराशे ते चौदाशे रुपयापर्यंत आहे. पण सुपर क्वालिटी साईज असलेल्या कांद्याला, निवड व्यवस्थित असलेल्या कांद्याला दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे.
एकतीस लाईक झालेले आहेत, लाईक खूप कमी आहेत. विनंती आहे ज्यांना व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल किंवा मदत होत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. बघूया पुढचा बाजारभाव.
ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह सोलह सत्रह अठारह दो हजार दो हजार दो हजार दो हजार
सत्तावीसशे पन्नास रुपये एक वक्कल आपल्याला परत एक चांगला वक्कल बघायला भेटलेला आहे. सत्तावीसशे पन्नास रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढे दोन हजार रुपये चालू आहे. बघूया.
दो हजार एकवीस रूट एकवीस एकवीस रूट एकवीस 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 डॅश हा पंधरा सोळा.
आता शेतकरी मित्रांनो पुढचा एकवीस रुपये गेलेला आहे, हा साडे सत्तावीस रुपये गेलेला आहे. आता काही कमेंट आता मला असे येणार, हे व्हिडिओ दाखवू नका, हे कांदे दाखवू नका. आता गेले तर दाखवायला काय हरकत आहे, गेलाय ना, काय काय असेल ना, डिस्काउंट असेल किंवा काही एक्स वाय झेड असतील, कांदा गेलेला आहे. सत्तावीसशे पन्नास रुपये असा बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे. आता माझा व्हिडिओ बघून काही कमेंट येतील मला, काही कमेंट करतील तुम्ही हे कांदे दाखवू नका किंवा हा एक दोन वक्कल एक दोन लॉट गेलेला दाखवू नका. आता मी दाखवलं नाही तर काय झालं, इथं लिलाव होताना जेवढे लोक होते जवळपास पंचवीस ते पन्नास लोक आहेत, त्यांच्यासमोर तर गेलाय का नाही कांदा, लिलाव झालाय का नाही, झालाय ना. सत्तावीसशे पन्नास रुपये आणि तो पलीकडचा एकवीस रुपये. आता आपण नवीन कांदा किंवा पांढरा कांद्याकडे जाऊया. काही कमेंट असेल तर विचारू शकता. नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला हायेस्ट बाजारभाव बारा रुपये ते तेरा रुपयेपर्यंत दिसलेला आहे. अ, बाळासाहेब साडे सत्तावीस रुपये गेला होता, दाखवलेला आहे. आता आपण इथं पांढरा कांदा बघूया. हिरा ट्रेडर्स हिरा शेठ यांच्या इथं पांढरा कांद्याचा लिलाव चालू आहे.
हाँ बी एस क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. हाँ ये वाला ये वाला ये वाला वाइट वाइट वाइट. हाँ वाइट वाइट वाइट. हाँ बरकत सेठ बरकत सेठ बरकत सेठ बरकत सेठ. नऊ नऊशे नऊशे. हाँ एम एस पी हो बुद्धू सेठ.
ओके, इथला कांदा कसा गेला बघूया, कसा गेलाय काकाला विचारतो, काका सांगेनात, फोनवर बोलालेत. साईज होता कांद्याला, कसा गेला माहित नाही, विचारावं म्हणलं.
चांगला साईज होता कांद्याला. जरा विचारावं म्हणलं, काका फोनवर बोलत आहेत. बघूया पुढचा बाजारभाव बघूया. साडे अकरा रुपये चालू आहे.
O B S O B S.
Okay, तेराशे रुपये गेलेला आहे. पुढं साईज लहान आहे, बघूया काय जातं. अतुल बघूया काय फरक पडतो का दोन चार दिवसामध्ये. अं, एकशे साठ नाही, एकशे पन्नास गाड्या आहेत, दीडशे गाड्या आहेत. त्याच्यामध्ये वीस ते बावीस गाड्या हे व्हाईट ओनियन आहेत, पांढऱ्या गाड्या आहेत. एकशे साठ नाही, एकशे पन्नास गाड्या आहेत. फोटो व्हॉट्सअपवर आलेला आहे, ते गाड्याचं मी पोस्ट केलेलं आहे, तुम्हाला दिसेल, बघू शकता तुम्ही.
ओ वेंकटेश.
ओके, बघूया आता आपण. अ, मला जरा कमेंट करा, अ, लाल कांदा दाखवायचा का पांढरा कांदा दाखवायचा, कमेंट करा. वैभव घोडगे यांचा कमेंट आहे, जुना कांदा आपण दाखवलेला आहे वैभव, दोन हजार रुपयेपर्यंत आणि सत्तावीस रुपयेपर्यंत फक्त क्वालिटी कांदा, एकच एकच वक्कल गेलेला आहे सत्तावीस रुपयेपर्यंत आणि क्वालिटी कांद्याला अ, दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. बाकी जुना जो कांदा आहे, डॅमेज कांदा, खराब कांदा असल्यामुळं प सोळा रुपये ते अठरा रुपयेपर्यंत आहे बाजार जुना लाल कांद्याला, जुन्याला. आणि नवीन कांद्याला आपण हजार आठशे रुपयापासून बाराशे तेराशे रुपयेपर्यंत नवीन कांदा बघितलेला आहे. अजून इकडं इकडं सुरू झालेला आहे लिलाव, बघूया इकडचा लिलाव बघूया. हिरा ट्रेडर्स आता सुरू होणार आहे. इकडचा पांढरा कांदा झालेला आहे त्यांचा, लाल जुना कांदा दाखवणार आहेत ते, पुढच्या दोन मिनिटांमध्ये चालू होईल. तोपर्यंत आपण समोर जाऊन येऊ.
साडे चौदा रुपये जुना गेलेला आहे. जुना कांदा साडे चौदा रुपये. जरा मी समोर जाऊन थांबतो म्हणजे कांदा आणि लिलाव व्यवस्थित दिसेल आपल्याला. डॅमेज डॅमेज आणि पिवळा पडलेला कांदा सव्वा नऊशे रुपये चालू आहे, जुना आहे. पुढचा नवीन वक्कल साडे नऊशे रुपयेपर्यंत चालू आहे. जुना कांद्याचा आपण बघत आहोत, उन्हाळी कांद्याचा लिलाव बघत आहोत. नंतर ना आपण हिरा ट्रेडर्स यांच्याकडे जाऊया. साडे अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये पोहोचलेला आहे कांदा. ओके, चौदाशे रुपये गेलेला आहे डॅमेज कांदा, चौदाशे रुपये तुम्हाला दाखवतो मी कांदा. आता नेमका बाजारभाव कशा, कोणत्या प्रकारच्या कांद्याला बाजारभाव आपल्याला कसा दिसतोय हे तुम्हाला समजून जाईल. चौदाशे रुपये असा गेलेला कांदा बघू शकता तुम्ही. मी फक्त डॅमेज कांदा तुम्हाला दाखवतोय. आता निवड करायला बसलं तर अर्ध पोतं निघेल. दिसतोय व्यवस्थित व्हिडिओ दिसतोय? मग खराब दाखवू नये. Solapur market, Solapur market, Solapur market. हा हा युट्यूबवर खराब दाखवल्यावर कळतंय बाजारभाव कसा गेलाय. खराब दाखवू नये, चांगला दाखवा का. अहो शेटला विचारा. ओके, आपण इथं हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव परत मगाशी पांढऱ्या कांद्याचा दाखवला होता, आता लाल कांद्याचा सुरू आहे.
बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पौने तेवीस, पौने तेवीस सर बॉय, पौने तेवीस सर, तेवीस सर मालदाने आहेत का? तेवीस सर, तेवीस सर रुपया.
ओके, इथं जो क्वालिटी कांदा होता तो एकच वक्कला होता. पुढे डॅमेज कांदा आहे. काय गेलं एकदा कमेंट करा, लवकर कमेंट करा. हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये आता एकच चांगल्या क्वालिटीचा एकच वक्कल आपल्याला दिसून आला होता. तेवीस रुपयापर्यंत दिसलेला आहे इथला मार्केट आपल्याला. आता इकडं कदम अण्णा यांचा लिलाव सुरू होणार आहे. गणेश वैभव आणि अधोरे धन्यवाद. तेवीस रुपयापर्यंत म्हणजे तेवीस रुपयाचा एक वक्कल, लक्षात घ्या, तेवीस रुपयाचा एक वक्कल बघायला भेटलेला आहे. दोन हजार रुपयाचा एक वक्कल बघायला भेटलेला आहे. साडे सत्तावीस रुपयाचा एक वक्कल बघायला भेटलेला आहे. हा फक्त जुना कांदा आणि व्ही आय पी कांदा, क्वालिटी कांद्याला, साईज असलेल्या कांद्याला, निवड व्यवस्थित असलेल्या कांद्याला, कलर कांद्याला आपल्याला दोन हजार रुपये आणि तेवीस रुपये आणि सत्तावीस रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. कदमांना यांच्या लिलावाचा जरा, अ, बघूया, लिलाव बघूया. जुना कांदा आहे, उन्हाळा कांदा आहे, तेराशे रुपये गेलेला आहे. पुढचा बघू. सव्वा अकराशे रुपये गोल्टा कांदा जातोय. ओके, साडे अकराशे रुपये गोल्टा कांदा गेलेला आहे. पुढं क्वालिटी आहे कांदा, मुक्कल साईज आहे, बारा रुपये चालू आहे. ओके, तेराशे रुपये गेलेला आहे. पुढं काजळे आलेला डॅमेज कांदा आहे, अकराशे रुपये. फक्त पासष्ट लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करा. बाजारभाव नाही म्हणून लाईक कमी करू नका. माझं काम फक्त बाजारभावाची स्थिती, बाजारभाव सांगायचं काम आहे. नऊशे रुपये चालू आहे. पन्नास टक्के खराब कांदा आहे त्याच्यामध्ये, पण दोन नंबर कांदा आहे, नाही तीन नंबर कांदा आहे, गोल्टा कांदा आहे. नऊशे रुपये. दुसरी पिशवी फाडायला लावत आहेत, नऊशे रुपये चालू आहे. तीन नंबर साईज कांदा आहे आणि पन्नास ते साठ टक्के डॅमेज कांदा पडत आहे. ओके, नऊशे रुपये गेलेला आहे. पुढचा बघूया.
पावणे पंधराशे रुपये, पावणे पंधराशे रुपये साईज आहे कांद्याला. ओके, पंधराशे रुपये गेलेला आहे. मी दाखवतो तुम्हाला कांदा. ओके, इथं मगाशी साडेनऊशे रुपये कांदा गेला होता, डॅमेज कांदा होता, ते मी तुम्हाला दाखवतोय. तीन नंबर साईज आहे, काजळे आलेले आहेत. हा कांदा साडेनऊशे रुपये गेला होता आणि त्याच्या पुढचा पंधराशे रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. पत्ती निघालेले आहेत, पण <clears throat> size आहे कांद्याला. काजळे आलेले सुद्धा कांदे आहेत. पंधराशे रुपये बाजारभाव असा याला आत्ता लिलाव भेटलेला आहे. कांदे चांगले पण आहेत, मिक्स कांदे आहेत, त्याच्यामध्ये मिक्स आहे वक्कल हे. पंधराशे रुपये भाव असा गेलेला आहे.
ये साढ़े बारह, ये हजार.
विनायक मोपकर काल सोलापूरला आले होते, भेट झालेली आहे. आणि विनायक मोपकर यांचा कमेंट आहे, कांदा ठेवला तरी पंचायत, घेऊन गेला तरी पंचायत, काय करावं शेतकऱ्यांनी, अवघड आहे. विनायक मोपकर काल आपण बोलला होता, कसं आहे बघा, आपल्याला यावर्षी जो निर्यात झाली होती तो फक्त नऊ लाख टन एवढा काहीतरी झाला होता. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा पन्नास टक्के निर्यात हे घट दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला बाजारभावामध्ये खूप वाईट परिस्थिती दिसत आहे, कारण पन्नास टक्के निर्यात हे जागेवर थांबलेली आहे. पन्नास टक्के कांदा आपला जात नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव कसा वाटला आणि आता एक पाच मिनिटाचं तुम्हाला विश्लेषण सांगतो. पहिला जुना कांद्याचा सांगतो, नंतर नवीन कांद्याचा सांगतो. पांढरा कांदा काय एवढा आपल्या बघण्यात आलेला नाही, लिलाव अजून उशीर आहे पांढऱ्या कांद्याचा, त्याच्यामुळं पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव बघू नंतर न कुठं असेल तर.
तर आज सोलापूर कांदा मार्केट येथे जो जुना कांदा आहे, उन्हाळी कांदा साठवलेला, तो कांदा आपल्याला अठरा रुपये दिसलेला आहे, वीस रुपयेसुद्धा दिसलेला आहे. मगाशी हिरा ट्रेडर्स यांच्याकडं तेवीस रुपयेसुद्धा दिसलेला आहे आणि गौस यांच्याकडं वीस रुपये आणि एक वक्कल सत्तावीस रुपये पण दिसलेला आहे. तर हे क्वचित वक्कल होते. बाकी जो डॅमेज आहे सरासरी कांदा जुना तो आहे सतरा रुपयेपर्यंत आहे, म्हणजे पंधरा सोळा साडेसोळापर्यंत डॅमेज असल्यामुळं त्या कांद्याला आपल्याला तसा बाजारभाव दिसून आलेला आहे. आणि जो नवीन कांदा होता तो पण नवीन कांदा मी तुम्हाला दाखवला होता. नवीन कांदा बाराशे ते तेराशे रुपयेपर्यंत हायेस्ट आपल्याला दिसलेला आहे. बाकी भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. अ, विनायक जय जवान जय किसान. कृष्णा, दर दिवाळी झाल्यावर वाढू शकतील का, काय अंदाज? किरण, सॉरी किरण, काही सांगता येत नाही बॉस. निर्यात तर चालू नाही आहे आणि बाजारभाव वाढेल का नाही ते कोणीही सांगू शकत नाही, त्याच्यामुळं न सांगितलेलं बरं आहे. उगाच सांगून नाव खराब करून घेण्यापेक्षा न सांगितलेलं बरं आहे. तुम्ही फक्त बाजारभाव हे परिस्थिती काय आहे, चार दिवसाला जरी दोन दिवसाला जरी व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला बाजारभाव काय आहे हे तुम्हाला माहिती होईल, बरोबर? आमच्या कमेंटचे उत्तर देता. सागळे लहू येत होतो म्हणून बघितलं नाही, आता बोलू शकता. रामदास धन्यवाद रामदास. आदोरे भीमराव धन्यवाद. जय जवान जय किसान. भेटू उद्या दहा वाजता. व्हिडिओ पूर्ण बघा. सत्त्याण्णव लाईक झालेले, शंभर लाईक करा की मालक. तीन चार लाईक बाकी आहेत. किरण धन्यवाद. आदोरे भीमराव जय जवान जय किसान. नव्याण्णव, अजून एक दोन लाईक करा म्हणजे शंभर लाईक झाल्यावर आपण बंद करू. मंगेश उशीर केलात मंगेश, तुम्ही जरा व्हिडिओ मागे जाऊन बघू शकता. लाल कांदा, नवीन कांदा आणि जुना कांदा सर्व दाखवलेला बाजारभाव मी. फक्त पांढरा कांदा कमी दाखवला होता, दाखवेन मी उद्या परवा, उद्या दाखवेन. एकशे पाच लाईक, धन्यवाद बॉस.